मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही अतिशय महत्त्वाकांक्षी जी योजना आहे राज्य शासनाची, ती काही दिवसापासून आपल्याला माहिती आहे की सुरुवात झालेली आहे आणि त्यामध्ये जे पात्र लाभार्थी आहेत, ज्या भगिनी आहे, त्यांचं संपूर्ण डॉक्युमेंटेशनचं पार्ट पूर्ण झाल्यानंतर राज्य शासनाकडून त्यांच्या अकाउंट्समध्ये पैसे टाकण्यास सुद्धा सुरुवात झालेली आहे. आज एक अनौपचारिक असा औपचारिक असा कार्यक्रम पुणे येथे माननीय मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला आणि त्या अनुषंगाने महाराष्ट्रातील सर्व जिल्हे, सर्व कार्यालय या कार्यक्रमासाठी जोडले गेलेले होते. त्या अनुषंगाने आपल्या उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये सुद्धा आपण या हॉलमध्ये तशी व्यवस्था केलेली होती आणि आपण पाहत आहात की मोठ्या संख्येने या ठिकाणी महिला भगिनी आलेल्या होत्या. ह्या हॉलची कॅपॅसिटी संपल्यानंतर बाहेर सुद्धा आपल्याला बरेचसे खुर्च्या त्यांच्यासाठी लावाव्या लागलेल्या आहेत. अशा प्रकारे फार मोठा प्रतिसाद या योजनेला प्राप्त झालेला आहे आणि त्यानिमित्ताने ह्या ठिकाणी सर्व महिला भगिनी आलेल्या होत्या. आपले आमदार महोदय ऐलानी साहेब आलेले होते, आपल्या तहसीलदार मॅडम आलेले आहेत. तसेच त्यासाठी जी समिती शासनाने गठीत केलेली आहे त्यांचे जे सदस्य आहेत श्रीमती धामे मॅडम आणि श्रीमती भानुशाली मॅडम त्यासुद्धा आलेल्या होत्या. अशा प्रकारे एक चांगला सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. या अनुषंगाने फक्त दोन तीन गोष्टी मी महत्त्वाच्या सांगू इच्छितो. काही अकाउंटचे अजून सीडिंग झालेलं नाही. सीडिंगमध्ये आपले जे आधार कार्ड आहे ते बँकेकडं देणं गरजेचं असतं आणि बँकेमार्फत ते अपलोड केलं जातात. तर ते सीडिंग झाल्याशिवाय अकाउंटमध्ये पैसे जमा करणे अडचणीचं ठरतं. म्हणून मी सर्व भगिनींना विनंती करतो, आता जास्त अर्ज आलेले राहिलेले नाही आहे की ज्यांचं सीडिंग झालेलं नाही आहे, थोडेसेच अर्ज राहिलेले आहे, परंतु कृपया आपण त्यासाठी सुद्धा सहकार्य करावं. तसेच त्या व्यतिरिक्त जे नवीन फॉर्म्स आहेत त्यांचं सुद्धा रजिस्ट्रेशनची प्रक्रिया चालूच आहे.
त्यासाठी जे काही कागदपत्र आवश्यक असतात ते आपण सबमिट करावे. जे जे मदत केंद्र आहे किंवा महापालिकेचे वॉर्ड ऑफिसेस आहेत त्या ठिकाणी आपण सबमिट करावे, अशा प्रकारचं आवाहन करतो. आणि या संपूर्ण प्रक्रियेमध्ये ज्या ज्या लोकांचा अतिशय सक्रिय असा सहभाग राहिलेला आहे, त्यामध्ये आमचे ICDSचे जे पडवळ साहेब आहेत, त्यांची टीम आहे. त्या व्यतिरिक्त आमचे उपायुक्त डॉक्टर जाधव आणि त्यांची टीम आणि शहरामधील अनेक राजकीय व्यक्ती, काही रिसोर्स पर्सन, NGO यांनी सुद्धा फार मोलाचं असं सहकार्य केलं असल्यामुळं आपल्या शहरामध्ये 40,000पेक्षा जास्त अर्ज आपल्याला प्राप्त झालेले आहे. त्यामधले जवळपास 90 ते 95% अर्ज हे अप्रूव्ह झालेले आहेत. बाकीचे सुद्धा जे आहेत, जसं सीडिंग वगैरे त्या कारणामुळं जे राहिलेले आहे ते सुद्धा काही दिवसामध्ये पूर्ण होतील आणि त्यांच्या अकाउंट्समध्ये सुद्धा निश्चितपणे ही रक्कम प्राप्त होईल, अशा प्रकारचं मी आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आपण सर्व उपस्थित झाला त्याबद्दल मी आपलं सगळ्यांचं स्वागतही करतो आणि आभारही व्यक्त करतो. धन्यवाद.